धक्कादायक, पगार फक्त 13 हजार, घोटाळा 21 कोटींचा. छत्रपती संभाजीनगरमधील विभागीय क्रीडा संकुलाच्या बँक खात्यात तब्बल 21 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. महत्त्वाचं म्हणजे कॉन्ट्रॅक्टरवर नोकरीला असलेल्या दोन कर्मचाऱ्यांनीच हे सर्व घडवून आणलं. हर्षकुमार अनिल क्षीरसागर असं मुख्य आरोपीचं नाव आहे. या प्रकरणात एक महिला लिपिकही आरोपी असून तिला आणि तिच्या पतीला पोलिसांनी अटक केली आहे. हर्षकुमार अनिल क्षीरसागर, 21, अजून फरार आहे. यशोदा जयराम शेट्टी, वय 38 आणि तिचा पती जीवन कार्यप्पा विंजडा, वय 47, या दोघा पती पत्नींना सोमवारी न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यांना 5 दिवसांची कोठडी सुनावली आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी हर्षकुमार अनिल क्षीरसागर याने बँकेशी पत्रव्यवहार करण्यासाठी बनावट मेल ID बनवला. स्वतःचा मोबाईल क्रमांक जोडून घोटाळा केला. त्याने क्रीडा उपसंचालकांची बनावट सही करून बँकेतून पैसे काढले. आरोपी हर्षकुमार अनिल क्षीरसागरने विभागीय क्रीडा संकुल समितीच्या बँक खात्यातील रक्कम स्वतःच्या खात्यात वळवताना वेगवेगळ्या बँकेच्या 12 खात्यांमधून रक्कम फिरवल्याचे समोर आले. दरम्यान, या प्रकरणात फरार असलेला आरोपी हर्षकुमार क्षीरसागर बाबत एक नवीन माहिती समोर आली आहे. यातील मुख्य आरोपी हर्षकुमारला फक्त 13 हजार रुपये पगार आहे. त्याने घोटाळ्याच्या पैशातून नुकतीच एक BMW car खरेदी केली आणि गर्लफ्रेंडला खुश ठेवण्यासाठी विमानतळासमोरील आलिशान एरियात 2 BHK luxury flat gift केला. हर्षकुमार क्षीरसागर हा बीड बायपास येथे राहतो.